नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्मृतीशेष दशरथराव शेळके यांना उपक्रमशील अभिवादन ही प्रगतिशील समाजाला प्रेरण प्रेरक दिशा डॉक्टर भीमराव खाडे. परभणी. मानवी जीवनात कुशल कर्माचे स्थान परमोच्च आहे. गरीब, वंचित व गरजूंना मदतीचा हात देणे हाच खरा मानव धर्म आहे. महापुरुषांचा विचार कार्याचे अनुकरण करून प्रत्येकाने जनसेवा केली पाहिजे असे प्रतिपादन डॉक्टर भीमराव खाडे यांनी केले आहे. शहरातील स्नेह ज्येष्ठ नागरिक महिला वृद्धाश्रम येथे स्मृतीशेष दशरथराव आसारामजी शेळके यांच्या नवव्या स्मृती दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा परभणी नगर परिषदेचे पहिले उपनगराध्यक्ष बी एस सहजराव हे होते. प्रमुख पाहुणे विचारवंत तथा संशोधक प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे, बौद्धाचार्य एम एम भरणे, डॉक्टर संजय जाधव, विश्वनाथ झोडपे, सुनीता साळे व विजय शेळके मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमांना व स्मृतिशेष केवळाबाई व दशरथराव शेळके यांना अभिवादन करण्यात आले. या उपक्रमशील कार्यक्रमाची भूमिका संयोजक तथा निब्बाण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश शेळके यांनी व्यक्त केली. सूत्रसंचालन प्राध्यापक अतुल वैराट यांनी तर आभार दादाराव ताजने यांनी मानले. याप्रसंगी शहरातील डॉक्टर कीर्तिकुमार मोरे, डॉक्टर आनंद मनवर, आंतरराष्ट्रीय बॉक्सर कोच धनंजय बनसोडे, सुनील नरवाडे, राजेश गायकवाड, प्रशांत खंदारे, उज्ज्वला मेसराम, ज्योती धुतमल, वैशाली ताजने, प्राध्यापक रमेश रणवेल, रवी पंडित, मुकेश मुळे, पत्रकार शरद कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते.
स्पष्ट करतो मित्रांनो की आमचे वडील स्मृतिशेष दशरथराव आसाराम शेळके यांचा स्मृतिदिवस सत्तावीस मार्च असतो, परंतु वृद्धाश्रमाची सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारीख ऑलरेडी बुकिंग असल्यामुळं आम्हाला ती तारीख भेटू शकली नाही. आणि इथले संचालक सुनीताताई आहिरे यांच्याशी संवाद केल्यानंतर त्यांनी सव्वीस तारीख उपलब्ध आहे सर, ती आपल्याला चालेल का? आणि म्हणून एक दिवस हा कार्यक्रम अगोदर आम्ही घेत आहोत. आमच्या सगळ्या परिवारातर्फे आप-, आम्ही आपल्याला आमंत्रित केलं आणि आपण अतिशय आपला मौलिक वेळ इथं देत आहात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं भूमिका हीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो मूलमंत्र शिक्षणाचा आहे तो अंगीकारून आपण चालीरीती, रूढी परंपरा यांना फाटा देऊन एका वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं पाहिजे, ही मनापासून भूमिका आहे. अण्णांचा पहिला स्मृती दिवस दोन हजार सतरा रोजी मी एक राष्ट्रीय परिसंवाद आयोजित केला होता आणि त्या राष्ट्रीय परिसंवादामध्ये मोठमोठी मंडळी आली होती आणि परभणीकरांनी ते तो प्र-, प्रबोधनाचा कार्यक्रम आत्मसात केला आणि मध्यंतरी छोटे मोठे कार्यक्रम घेतले.
एकोणीसशे एकोणनव्वदला जे गौतम नगरचे जे बालकं बेचाळीस जे शहीद झाले होते आणि त्याच्या प्रित्यर्थ आपल्या परभणीतील काही मान्यवरांनी येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती बालक स्मृती वाचनालय निर्माण केलं होतं. त्या संचालकामध्ये माझे वडीलसुद्धा होते आणि त्या वाचनालयाला एक अलमारी मी भेट दिलेली आहे. दरवर्षी काही ना काही वेगळा उपक्रम करण्याचा मानस असतो आणि त्या अनुषंगानं हा जो उपक्रम आहे आपल्या सर्वांच्या साक्षीनं यासाठी की ही सगळी मंडळी जी आहे, महिला आहेत, आमच्या आया बहिणी आजी यांना घर पोरकं झालेलं आहे आणि ते प्रेमापासून स्नेहापासून वंचित राहिलेले आहेत. या निमित्तानं त्यांना परभणीतील गणमान्य व्यक्तिमत्व वेगवेगळ्या क्षेत्रातले असणारे जी महामान्य आहेत ते आपल्या समोर येतील, आपल्याशी संवाद करतील आणि आपल्याला बळ मिळेल, आपल्याला स्नेह मिळेल आणि आपल्याला प्रेम जिव्हाळा या गोष्टी अनुभवता येतील यासाठी आहे. भोजनदान ही काही फार मोठी गोष्ट नाही, परंतु आपल्या पूर्वजांना किंवा त्यांनी दिलेल्या कामाची एक महती यावी म्हणून या निमित्तानं आपल्यासोबत हा एक प्रयोग आणि हा कार्यक्रम आयोजित केला आहे. मित्रांनो, वडील अतिशय हालाकीच्या परिस्थितीतून पुढे आले होते. त्यांनी कष्टानं पूर्ण परिवार सांभाळला होता. आपल्या बहिणी, आपले भाऊ, त्यांची लग्न, मुलं, मेवणे या सर्वांना म्हणजे माझ्याजवळ शब्द नाही. आज वाईट या गोष्टीचं वाटते की मी इतकी उंच भरारी घेतली आहे, परंतु ती उंच भरारी घेत असताना आई आणि अण्णा नाही याचं दुःख आयुष्यभर मनात खंत आहे ती. आणि आई अण्णाचा हा फोटो एकत्र ठेवला. काही जणांच्या मनात असं येत असेल की स्मृती दिवस तर अण्णांचा आहे आणि फोटो संयुक्त कसा, कारण गेल्याच महिन्यामध्ये आईचा सुद्धा स्मृती दिवस होता आणि काही कारणास्तव तो फक्त कौटुंबिक स्तरावर घेण्यात आला. परंतु आई आणि अण्णाचं एकमेकांचं प्रेम इतकं होतं की दोघं एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते आणि हे आपण सर्वजण जाणता. आणि दोन हजार अकराला आई गेली आणि दोन हजार सोळाला अण्णा, हे यासाठी की आईशिवाय ते राहू शकले नाहीत. आणि तिच्या त्या विरहामध्ये अतिशय लवकरच त्यांनी आपला प्राण सोडला. मित्रांनो, अनेक बाबी आहेत, गोष्टी आहेत, परंतु मला आपल्या मी ऋणात राहू इच्छितो. त्यानंतर अतुल भाऊ यांना विनंती करतो की आपण पुढील कार्यक्रम.
स्मृतिशेष शेळके काकांच्या अभिवादनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आंबेडकरी चळवळीचे साक्षीदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे आदरणीय सहजराव साहेब, या मंचावर उपस्थित असलेले परभणीतील सर्व मान्यवर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व परभणीतील बौद्ध उपासक आणि उपासिका, सर्वप्रथम माझ्या आणि माझ्या परिवाराच्या वतीने स्मृतिशेष शेळके काकांच्या पंचसंख्या आपल्या पालकांच्या आठवणीमध्ये दुःखमय वातावरणामध्ये वावरणाऱ्या कुटुंबाला या दुःखातून बाहेर पडण्याची सद्गती प्राप्त हो अशा प्रकारचे या ठिकाणी मी प्रार्थना करतो. महाकारुणिक तथागताच्या समोर नम्रपणे त्यांना अभिवादन करतो. खरं जर म्हणजे डॉक्टर सुरेश यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करताना आपल्या पालकांच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीनं भावना व्यक्त केल्या, ह्या भावना आम्हा सगळ्यांच्याच असतात. कमी जास्त प्रमाणामध्ये म्हटलं तरी चालेल, पण ह्या सगळ्या भावना आम्ही आमच्या उराशी बाळगत असतो. आम्ही सर्व पाल्यांनी आमच्या पालकांच्या ऋणामध्ये कसं राहायचं, कसं व्यक्त व्हायचं, हा प्रत्येकाचा एक आपापल्या पद्धतीचा एक प्रयत्न असतो. सरांनी आज या ठिकाणी जो उपक्रम हाती घेतला तो खरंच तर फार स्तुतितुल्य आहे. एका आश्रमामध्ये राहणाऱ्या आपल्या पालकांच्या वयाच्या स्त्रियांना या ठिकाणी येऊन त्यांच्यासोबत काही तास व्यतीत करून स्नेहभोजनाचं आयोजन करणं ही चांगली कृती आहे आणि म्हणून या ठिकाणी शेळके परिवाराचं खरंच सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. अनेक साहित्यिक या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रोफेसर डॉक्टर जाधव सर या ठिकाणी उपस्थित आहेत, प्रोफेसर डॉक्टर कीर्तिकुमार या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही मराठी साहित्यामध्ये पाहतोय की मराठी साहित्यामध्ये आईवर भरपूर लिहिलेलं आहे, पण बापावर फार कमी प्रमाणामध्ये लिखाण केलेलं आहे. आम्हाला श्यामची आई माहीत आहे, आम्हाला फमू शिंदेंनी आईवर केलेली माय नावाची कविता माहीत आहे, आम्हाला मॅक्झिम गार्कीनं मदर नावाची लिहिलेली कादंबरी सुद्धा माहीत आहे. पण वडिलावर अशा प्रकारचं लिखाण केलेलं जास्त प्रमाणामध्ये आम्हाला वाचायला मिळत नाही, पाहायला मिळत नाही. पण बाप काय असतो हे प्रत्येकाला माहीत आहे. आजच्या आधुनिक भाषेमध्ये जर बोलायचं असेल तर बाप म्हणजे कोण असतो, तर बाप हा सीसीटीव्ही असतो आणि त्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून सर्व कुटुंब अंडर सर्व्हिलन्स असतं.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.